मंडळी, भाजपनं एकूण तेवीस मतदारसंघात त्यांचे उमेदवार जाहीर केल्यानंतर आता महायुतीतल्या शिंदे गट आणि अजितदादा गटाला आपले उमेदवार जाहीर करण्याचे वेध लागलेत अशी चर्चा आहे. महायुतीत शिंदे गटाला तेरा जागा, भाजपला तीस तर अजितदादा गटाच्या वाट्याला पाच जागा येणार आहेत आणि येत्या दोन दिवसात त्यावर अंतिम शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्या धर्तीवर चार पाच दिवसांपूर्वी भाजप हायकमांडकडून शिंदेच्या संभाव्य तेरा उमेदवारांची यादी मागून घेण्यात आली होती. ते यादीत शिवसेनेच्या विद्यमान खासदारांची नावं आहेत. दरम्यान तीन जागांवर मात्र भाजप आणि शिंदे गटात कचाकची सुरू असल्याच्या चर्चा आहेत. आज शिंदे गटाच्या उमेदवारांची नावं जाहीर होणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान याआधी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यासोबत शिंदे आणि अजितदादांची बैठक झाली होती. त्या बैठकीत काही जागांवर उमेदवार बदलण्याबाबत अमित शहा यांनी सूचना केल्या होत्या. त्यानंतर शिंदे गटानं खासदारांची बैठक घेतली होती, पण अजूनही जागा वाटपाचा निश्चित फॉर्म्युला ठरलेला नाही. काही जागांवर अजूनही पेच कायम आहे. दरम्यान आता कोण असतील शिंदे गटाचे संभाव्य उमेदवार आणि कुणाचा पत्ता कट होणार, कुणाला भाजपच्या चिन्हावर लढावं लागणार, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेतील खासदारांच्या बैठकीनंतर मुख्यमंत्री eknath shinde यांनी तेरा संभाव्य उमेदवारांची यादी भाजपच्या हायकमांडकडे पाठवली होती. येत्या काही तासात राज्यातील उमेदवारांच्या नावांची घोषणा होणार असल्याची चर्चा सुरू आहे. महायुतीच्या जागा वाटपात मुख्यमंत्री eknath shinde यांच्याबरोबर गेलेल्या काही खासदारांना डच्चू मिळण्याच्या चर्चेनं शिवसेनेतली नेत्यांची अस्वस्थता वाढू लागली. दरम्यान ते खासदार आता थेट eknath shinde यांच्या घरी येऊन नाराजी व्यक्त करू लागल्याच्या चर्चा आहेत. धुळवडीच्या पूर्वसंध्येला नाशिकमधील शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसे यांनी त्यांच्या समर्थकांसह मुख्यमंत्र्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी जाऊन ठिय्या दिला. नाशिक मतदारसंघ सोडू नका असा त्यांचा आग्रह होता. नाशिकसारखंच अमरावती, परभणी, नाशिक, ठाणे, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य, दक्षिण मुंबई, रायगड, धाराशिव, मावळ, बारामती, शिरूर, शिर्डी, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले यांसारख्या काही जागांवरून भाजप शिंदे गट आणि अजितदादा गटात रस्सीखेच सुरू असल्यानं तिथले नेते अस्वस्थ आहेत. भाजपकडून दावा करण्यात आलेल्या जागांमध्ये अमरावती, परभणी, नाशिक, मुंबईमधील तीन जागा आणि पूनम महाजन यांची जागा तसंच कोल्हापूर आणि हातकणंगलेच्या जागेचाही समावेश आहे. त्या जागा भाजप घेणार की शिंदे गटालाच दिल्या जाणार याबाबत मात्र अजूनही अनिश्चितता कायम आहे. त्या लोकसभा मतदारसंघात जागांची आणि चिन्हांची अदलाबदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढणार असून आज ते अजितदादा गटात प्रवेश करणार आहेत. तर सातारच्या जागेवरून सुद्धा भाजप आणि अजित पवार गटात रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे या जागेवर उदयनराजे यांना तिकीट दिल्यास ते कोणाच्या चिन्हावरती निवडणूक लढवणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तसंच पालघरचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांच्या विरोधात पालघर आणि वसईतील भाजप पदाधिकाऱ्यांनी आघाडी उघडत उमेदवार बदला अशी मागणी लावून धरल्यानं गावितही नाराज आहेत.
त्यातच महायुतीत मनसेच्या समाविष्ट करून घेण्यात शिंदे गटातील काही खासदारांचा विरोध आहे. कोल्हापूरमधून संजय मंडलिक यांचं तिकीट कापले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मंडलिक यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी फोनवर संवाद साधल्यानंतर तुम्ही काम सुरू ठेवा, तुमच्या सर्वांची उमेदवारी ठरली असल्याचं मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आलं असून लवकरच उमेदवार जाहीर होतील असं स्वतः मंडलिक यांनी स्पष्ट केलंय. तर एवढ्या सगळ्या गदारोळात शिंदेकडून तेरा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात येणार आहे आणि त्यापैकी दहा नावं जवळपास निश्चित असल्याची चर्चा आहे. आता ते कोणते हे आपण एक एक करून जाणून घेऊ. सर्वात पहिला आहे रामटेक लोकसभा मतदारसंघ. तिथं राजू पारवे हे महायुतीतील शिंदे गटाकडून लोकसभेचे संभाव्य उमेदवार असतील असं म्हटलं जातंय. रामटेक हा मतदारसंघ सध्या शिंदेच्या शिवसेनेच्या ताब्यात आहे. कृपाल तुमाने हे रामटेकचे विद्यमान खासदार आहेत. पण तुमाने यांच्या विरुद्ध मतदारसंघात तीव्र नाराजी असल्यानं पराभवाच्या भीतीपोटी स्वतः भाजपकडून त्या जागेवर ताकदीचा उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू होत्या. मात्र काँग्रेसचे आमदार राजू पारवे यांनी त्यांच्या आमदारकीचा राजीनामा देऊन eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि महाविकास आघाडीवर सडकून टीका केली. दरम्यान आता राजू पारवे हेच लोकसभा निवडणुकीत रामटेकमधून महायुतीचे उमेदवार असतील असं म्हटलं जाते. त्यामुळे भाजपनं त्या जागेवरील आपला दावा सोडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून तिथं काँग्रेसच्या रश्मी बर्वे यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे फाईट तगडी होणार असल्याची चिन्ह आहेत. दुसरा आहे वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघ. तिथं शिंदे गटाच्या भावना गवळी या विद्यमान खासदार असून मागच्या पाच टर्म त्या तिथं निवडून आलेले आहेत. आताही त्यांनी मैं मेरी झाशी नहीं दूंगी म्हणत मतदारसंघावर क्लेम कायम ठेवलाय. पण भाजपकडून तिथं उमेदवार बदलाचा अजेंडा रेटला जातोय. मतदारसंघातल्या अँटी इन्कम्बन्सी फॅक्टरमुळे भावना गवळी यांना तोटा होण्याची शक्यता जास्त आहे, म्हणून भाजपकडून तिथं उमेदवार देण्यात यावा अशी मागणी करण्यात येते. पण शिंदे गट ती जागा भाजपला सोडायला तयार नाही. दरम्यान गवळींच्या जागी आता नव्या दमाच्या संजय राठोड यांची वर्णी लागणार असल्याची चर्चा आहे. तिसरा आहे ठाणे लोकसभा मतदारसंघ. ठाण्यात सध्या ठाकरेंचे राजन विचारे हे विद्यमान खासदार आहेत. ठाण्यात शिवसेना आणि शिंदेची ताकद मोठी, त्यामुळे शिंदे गट ठाण्याच्या जागेसाठी प्रचंड आग्रही आहे. पण भाजपकडून त्यांच्यापुढे ठाणे किंवा कल्याणाची द्विधा स्थिती निर्माण केल्याची चर्चा आहे. भाजपला ठाणे किंवा कल्याण यापैकी एक जागा हवी आणि म्हणून त्या जागेवरून भाजप शिंदे गटात झुपले असं म्हणलं जाते. भाजपकडून इच्छुक उमेदवारांची गर्दी आहे, पण शिंदेकडून ठाण्यात प्रताप सरनाईक यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याची चर्चा आहे. पण तिथं त्यांना राजन विचारे यांच्याशी दोन हात करावे लागणार आहेत. त्यानंतर चौथा लोकसभा मतदारसंघ आहे कल्याण. सध्या तिथं शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे हे विद्यमान खासदार असून पुन्हा एकदा त्यांच्याच नावाची तिथं वर्णी लागणार हे जवळपास कन्फर्म आहे. पण तिथंही भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीला विरोध केला जातोय आणि श्रीकांत शिंदेंनी ठाणे लोकसभा लढवून कल्याणची जागा भाजपला सोडावी अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आल्याचं कळतंय. मागं आमदार गणपत गायकवाड यांनीही उघडपणे ही गोष्ट बोलून दाखवली होती. पुढे पाचवा लोकसभा मतदारसंघ आहे दक्षिण मध्य मुंबई. सध्या तिथं शिंदे गटाचे राहुल शेवाळे हे विद्यमान खासदार असून शिंदेंनी त्यांच्याच नावाला पुन्हा पसंती दिल्याचं कळतंय. कारण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या सलग दोन निवडणुकात राहुल शेवाळे यांनी काँग्रेसच्या एकनाथ गायकवाड यांचा पराभव केला होता. पण यंदा तिथं काँग्रेस प्लस ठाकरे गट यांच्या एकत्रित ताकदीचा सामना राहुल शेवाळे यांना करावा लागू शकतो.
महाविकास आघाडीकडून ठाकरेंनी त्या जागेवर क्लेम केल्याचं कळतंय, पण अद्याप त्यांच्या उमेदवारीचा चेहरा ठरला नसल्याची चर्चा आहे. पुढे सहावा लोकसभा मतदारसंघ आहे मावळ. सध्या तिथं शिंदे गटाचे श्रीरंग बारणे हे विद्यमान खासदार आहेत आणि शिंदे गटाकडून पुन्हा एकदा त्यांनाच संधी देण्यात येणार असल्याची चर्चा आहे. पण गंमत म्हणजे महायुतीतील अजितदादा गटानेही मावळ लोकसभेवर दावा ठोकला असून मतदारसंघातले अजितदादा गटाच्या आमदारांनी श्रीरंग बारणे यांच्या उमेदवारीला उघडपणे विरोध दर्शवलाय. मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी मावळमधून अजितदादांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी निवडणूक लढवावी अशी इच्छा बोलून दाखवली होती. दरम्यान शेळके यांच्या भूमिकेमागं अजितदादाच आहेत अशा चर्चा मतदारसंघात रंगल्यात. तसंच मतदारसंघातली विद्यमान खासदारांबद्दल असलेली नाराजी पाहता भाजप सुद्धा मावळच्या जागेसाठी आग्रही असल्याचं कळतंय. मावळची जागा भाजपने घ्यावी आणि आपल्याला उमेदवारी द्यावी अशी मागणी भाजपशी संलग्न असलेल्या राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे अध्यक्ष यशवंत भोसले यांनी आज पत्रकार परिषदेत केली. त्यानंतर सातवा लोकसभा मतदारसंघ आहे कोल्हापूर. शिंदे गटाचे संजय मंडलिक हे कोल्हापूर लोकसभेचे विद्यमान खासदार आहेत. त्या जागेवर भाजपनं दावा केलेला असताना सुद्धा eknath shinde यांनी मंडलिकांना तुम्ही तयारी करा, तुमची उमेदवारी ठरली आहे म्हणत त्यांच्याच उमेदवारीवर शिक्कामोर्तब होणार असल्याचं आश्वासन दिले. पण मंडळी तिथं संजय मंडलिक यांच्या विरोधात नाराजीचं वातावरण आहे. त्यांनी ठाकरेंची साथ सोडणं कोल्हापूरकरांना आवडलेलं नाही असं भाजपच्या सर्वेत समोर आले. त्यामुळे भाजप तिथं भाकरी फिरवण्याच्या तयारीत असून धनंजय महाडिकांपासून समरजित घाटगे यांचं नावही तिथं भाजपकडून आघाडीवर आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून तिथं शाहू छत्रपतींना उमेदवारी जाहीर झाली. दरम्यान शाहू महाराजांसारख्या अजातशत्रू उमेदवाराला हरवण्यासाठी महायुती त्यांचा उमेदवार देताना चोखंदळपणा करते असं म्हटलं जाते. पुढे आठवा लोकसभा मतदारसंघ आहे हातकणंगले. तिथंही सेम कोल्हापूर सारखीच परिस्थिती आहे. शिंदे गटाचे धैर्यशील माने तिथं विद्यमान खासदार असून त्यांनीही शिवसेना फुटीनंतर शिंदे गटात उडी घेतल्यानं त्यांच्याबद्दल नाराजीचं वातावरण आहे. दरम्यान सध्या जरी विनिंग सीट म्हणून शिंदे गटाकडून धैर्यशील माने यांच्या नावाला पसंती असली तरी भाजपकडून हातकणंगले हायजॅक करण्याच्या हालचाली सुरू झाल्याचं कळतंय. महायुतीकडून तिथं विनय कोरे, राहुल आवाडे, शौमिका महाडिक यांच्या रूपात नवा चेहरा दिला जाण्याचीही शक्यता आहे. पुढे नववा लोकसभा मतदारसंघ आहे बुलढाणा. सध्या शिंदे गटाचे प्रतापराव जाधव हेच तिथले विद्यमान खासदार असून शिंदेंनी पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास टाकल्याचं कळतंय. बुलढाणा लोकसभा मतदारसंघावर गेल्या पंचवीस वर्षापासून शिवसेनेचा ताबा आहे. मागच्या निवडणुकीत शिवसेनेच्या प्रतापराव जाधवांनी राष्ट्रवादीच्या राजेंद्र शिंगणे यांचा पराभव केला होता. पण बुलढाण्यात शिवसेनेनंतर राष्ट्रवादीची ही बऱ्यापैकी ताकद असल्यानं अजितदादा गटाकडून बुलढाण्याच्या जागेवर क्लेम करण्यात आला होता. पण महायुतीच्या बैठकीत ती जागा शिंदे गटाला सोडायची यावर एकमत झाल्याच्या चर्चा आहेत. खरं तर महायुती किंवा महाविकास आघाडीकडून तिथं अद्यापही अधिकृत उमेदवाराची घोषणा केलेली नाही, फक्त नावांची चर्चा आहे. पण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर व वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके यांनी मात्र त्यांचा प्रचार सुरू केलाय. तसंच वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेवरही बुलढाणा मतदारसंघाचं भवितव्य अवलंबून असणार आहे. आता सर्वात शेवटचा म्हणजे दहावा लोकसभा मतदारसंघ आहे शिर्डी.
तिथेही शिंदे गटाचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्याच नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याची चर्चा आहे. कालच खासदार लोखंडे यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटला की नाही हे कळेल, मात्र मुख्यमंत्री eknath shinde यांनी मलाच कामाला लागा अशा सूचना केल्या आहेत. त्यामुळे शिर्डीत महायुतीचा उमेदवार म्हणून शंभर टक्के मीच असेन. मी निवडणुकीत चपटी आणि पाकिटं वाटले नाही तरी जनतेचा माझ्यावर विश्वास असल्याचा दावा शिवसेनेचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी व्यक्त केला. तसंच त्यांच्या विरुद्ध ठाकरेंचे भाऊसाहेब वाकचौरे हे शिर्डी लोकसभेच्या रिंगणात उतरतील हे जवळपास कन्फर्म आहे असं बोललं जातंय. आता त्या दहा जागांवर शिंदेचे उमेदवार निश्चित झाल्याची चर्चा आहे, पण उरलेल्या तीन मतदारसंघात मात्र भाजप, शिंदे गट, अजितदादा गट यांच्यात कळवंडी सुरू आहेत. त्यामध्ये खास करून अमरावती, परभणी, नाशिक या जागांचा वाद आहे. अमरावतीत आनंदराव अडसूळ शिंदे गटाकडून तर नवनीत राणा भाजपकडून इच्छुक आहेत. नाशिकमध्ये श्रीकांत शिंदे यांनी विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांची उमेदवारी आधीच जाहीर केली होती, पण आता त्यांची उमेदवारी धोक्यात आली असून भारतीय जनता पक्षानं नाशिक मतदारसंघातून छगन भुजबळ यांनी भाजपच्या कमळ या चिन्हावर उमेदवारी करावी असा प्रस्ताव दिल्याचं कळतंय. पण तो प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी फेटाळून लावला असून भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावरच निवडणूक लढवतील अशी भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केली. त्यामुळे शिंदेच्या गोटात चिंतेचं वातावरण आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? eknath shinde याच उमेदवारांसह लोकसभेच्या रिंगणात उतरले की भाजपच्या दबावतंत्राला बळी पडून विद्यमान खासदारांचा पत्ता कट करून नव्या चेहऱ्यांना संधी देतील? शिंदेच्या खासदारांवर भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची वेळ येईल का? शिंदे गटाचे यावेळी किती उमेदवार निवडून येतील? तुमचे मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.